नमस्ते, आज आपण मुंबई जिल्हा पाहणार आहोत. काल आपण बीड जिल्हा पाहिलेला होता. आज आपण मुंबई जिल्ह्याचे सर्व प्रकारचे स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असणारं सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न पाहणार आहोत. चला मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे स्टेडियम. मुंबईला एक प्रसिद्ध स्टेडियम आहे क्रिकेटचं, तर ते कोणतं आहे? वानखेडे स्टेडियम. कोणते? वानखेडे स्टेडियम. सर्वांनी लक्षात ठेवायचं. मुंबई हे खूप प्रसिद्ध असं शहर आहे आणि ते आपल्या महाराष्ट्राची राजधानी देखील आहे. मग प्रश्न जर आला की महाराष्ट्राची राजधानी कोणती, तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. कोणती आहे? मुंबई. त्यानंतर I P L मध्ये मुंबई टीम म्हणून सुद्धा मुंबई टीम नावाची एक टीम आहे. मुंबई टीम I P L ची जे विद्यार्थ्यांना मुलांना फार आवडते, त्या टीमचे ओनर आहेत नीता अंबानी. कोण? नीता अंबानी. असा एक प्रश्न असतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत. ज्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत, अहमदनगरमध्ये चौदा तालुके आहेत, तसे मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर सर्वांनी लक्षात ठेवा, मुंबई शहर यामध्ये एकही तालुका नाही. का? कारण तो सर्वात लहान जिल्हा आहे, म्हणून इथं तालुके येणारच नाहीत, तालुके येणार झिरो. त्यानंतर मुंबईचा सम्राट म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर नाना शंकर शेठ यांना ओळखलं जातं, कारण त्यांचं मुंबईच्या निर्मितीमध्ये खूप मोलाचा हातभार आहे म्हणून. मुंबईचा सम्राट कोण? नाना शंकर शेठ यांना मुंबईचा सम्राट असं म्हटलं जातं. पहा, इंग्रजांनी भारतामध्ये रेल्वे सुरू केली, कारण रेल्वेने व्यापारीकरण वाढलं, औद्योगिकीकरण वाढलं आणि चलनाला चलन मिळालं, चलन वाढलं आणि आर्थिक क्रांती झाली. म्हणून तर मुंबईला आर्थिक राजधानी सुद्धा म्हटलं जातं. मग ती मुं ती रेल्वे, ती ट्रेन, पहिली ट्रेन कुणी सुरू केली, कुठे सुरू झाली? तर मुंबईला झालेली आहे अठराशे त्रेपन्न. कधी झाली? अठराशे त्रेपन्नला, आणि ती देखील मुंबईला सुरू झालेली आहे. मुंबईला एक भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आहे. जर आपल्याला असा प्रश्न विचारला की भाभा ॲटॉमिक सेंटर कुठे आहे, तर ते देखील कुठे आहे? तर मुंबईला आहे. कुठे आहे? मुंबईला आहे. या प्रश्नाचा सर्वांनी चांगला सराव करायचा आहे. पहा, मुंबईची रक्तवाहिनी म्हणून काय ओळखलं जातं? कारण त्यामुळं मुंबईच्या आर्थिक कारभारात खूप चलन, काय म्हणतात त्याला, आर्थिक कारभारात खूप जोरात पाळतो, तर ते आहे मुंबईची रक्तवाहिनी म्हणजे लोकल ट्रेन. लोकल ट्रेनला मुंबईची रक्तवाहिनी म्हटलं जातं. त्यानंतर तिथं मुंबईला एक मैदान प्रसिद्ध आहे. त्या मैदानाचं नाव आहे ऑगस्ट क्रांती मैदान. ऑगस्ट क्रांती मैदान. तुम्ही जर इतिहास वाचला तर या ऑगस्ट क्रांती मैदानाचा खूप इतिहास तुम्हाला वाचायला मिळेल. पहा, मुंबईला भारताचंच प्रवेशद्वार म्हणतात. मग ते कशाला म्हटलं जातं? मुंबईला एक खूप मोठं गेट आहे, त्याला भारताचं प्रवेशद्वार म्हणतात, तर त्याला म्हणतात gateway of India. Gateway of India त्याला भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जातं. मग मुंबई शहर कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तो मुंबई शहर हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येतो. कोकण. मुंबईला एक खूप मोठा समुद्र आहे जो महाराष्ट्र भारताच्या महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे. त्या समुद्राचं नाव आहे अरबी समुद्र. कोणता समुद्र? अरबी अरबी समुद्र. मग मुंबई शहर क्षेत्रफळाने कसं आहे? तर सर्वात लहान जिल्हा आहे, सर्वात लहान मुंबई शहर. मग मुंबई एवढं प्रसिद्ध आहे, काय म्हणतात ना, जीवाची मुंबई. प्रत्येकाला वाटतं मुंबईला जावं. बरेच जण मुंबईला जाऊन आलेले आहेत आणि बरेच जण मुंबईला आणखीन गेलेलेच नाही. कधी आयुष्यात संधी मिळाली तर मुंबईला नक्की जाऊन या. आपल्या महाराष्ट्राची ती राजधानी आहे आणि सगळ्या प्रकारचे व्यवहार आपल्या मुंबईमधूनच चाललं जाते. मग मुंबईला काय म्हणतात? तर मुंबईला भारताचं पॅरिस म्हटलं जातं. मुंबईला काय म्हटलं जातं? भारताचे पॅरिस. मुंबईला भारताचे पॅरिस म्हटलं जातं. अशा प्रकारे मुंबई शहरावर आधारित हे जी के आहे, सामान्य ज्ञान आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पहा. अशा प्रकारचे प्रश्न सरळ सेवासारखे म्हणा किंवा सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त आहे. आणि जर आपण दररोज पाच पाच दहा दहा प्रश्न जर आपल्या ज्ञानामध्ये भर टाकली तर त्याचा भविष्यात नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. चला, यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या जिल्ह्याचे जी के आपण पाहूया. Thank you.